Raigad च्या दृष्टीने सुनील तटकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट काय, की हा प्रोजेक्ट माझ्या Raigad मध्ये झाला पाहिजे?
Raigad मध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण Raigad मध्ये आणि संबंध रत्नागिरीपर्यंत आपण पाहिलं तर समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे रासायनिक प्रकल्प खूप मोठ्या प्रमाणावरती आले, कारण इन्फ्लुएंट डिस्चार्ज करण्यासाठी खाडी सोबत सोपी पडते म्हणून ते झालं, पण त्याला 50-60 वर्ष झाली. त्याचे परिणाम आज आम्ही भोगतो आहोत, दुष्परिणाम जास्ती भोगतो आहोत. फार कमी प्रमाणामध्ये त्याचे फायदे झालेत, म्हणजे एम्प्लॉयमेंट तयार झालं, मी नाकारत नाही, पण आज प्रदूषण विरहित कारखानदारी निर्माण करत असतानाच पर्यटनावरती आधारित रोजगाराला गती देणं हे माझं ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याच्यातला अटल सेतू पहिला झाला. अटल सेतूवरून आपण ज्या वेळेला करंजाला उतरतो त्याला करंजा ते रेवस आणि रेवस ते रेड्डी, एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सागरी महामार्गाचं स्वप्न पाहिलं. मी गेले 2 वर्ष आपल्याला अतिशय अभिमानपूर्वक आणि नम्रतापूर्वक सांगू इच्छितो आहे, या राष्ट्रीय महामार्गासाठी मी सतत अजितदादांच्या जवळ संपर्कात होतो. अजितदादांची मदत झाली. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणावरती मिळालं. भारत सरकारची परवानगी जी CRZची असते, CWPRC असते, पर्यावरणची असते, ती मिळवली.
बरोबर.
आणि आत्ता करंजा ते रेवस, साळा पूल, आगरदांडा ते तुरंबाडी पूल, बागमांडला ते बाणकोट पूल, केळशी खाडीवरचा पूल, दाभोळ खाडीवरचा पूल अशा जवळपास 8 ते 10 पुलाच्या कामाच्या निविदा निघाल्यात. माझं सर्वात ड्रीम प्रोजेक्ट असेल की हे काम पूर्ण करणं. त्यामध्ये अदिती पर्यटन मंत्री असताना याच रस्त्यावरती 93 एक टुरिस्ट पॉईंट विकसित केले की त्या रस्त्यावरना प्रवास करणं it itself is a tourism, it itself is a tourism.
बरं.
So आपोआपच आज मला अनुभवायला मिळत आहे की 2009 सालामध्ये मी श्रीवर्धनचा आमदार झालो, त्यावेळेला श्रीवर्धनमध्ये पोटेन्शियल जे पर्यटनाच्या बाबतीमध्ये होतं ते हार्डली 5 ते 10%, म्हणजे त्यावेळेला श्रीवर्धन शहरामध्ये 10 हॉटेल होती, दिवेआगरमध्ये तर 2-4 हॉटेल असतील.
बरोबर. ठीक.
आज दोन्ही ठिकाणी 700 ते 800 रिसॉर्ट स्थानिकांची आहेत आणि शुक्रवारपासून रविवारपर्यंत या हरिहरेश्वर, श्रीवर्धन, दिवेआगर इथे किमान 4 ते 5 हजार वाहनं येतात. तिथे राहायला जागा उपलब्ध होऊ शकत नाही. स्वाभाविकपणाने पर्यटन वाढलं, आर्थिक वृद्धी वाढली, रोजगार वाढला.
बरोबर. पर्यटन वाढले, रोजगार वाढतील.
तर तो महत्त्वाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. दुसरा महत्त्वाचा आहे ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे. आपण मगाशी उल्लेख केलात मुंबई पुणे रस्ता, एकेका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे त्याच्या गती मिळाली, गडकरी साहेबांचं योगदान राहिलं. दुसरा समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई, देवेंद्रजी फडणवीस हे त्याचे कर्तृत्व आहेत. तसा कोकणाच्या दृष्टिकोनातून मुंबई गोवा रस्ता आणि सागरी महामार्ग याच्या मधोमधून जाणारा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे या महायुतीच्या सरकारने आज त्याचं आखणी तयार केलेली आहे. त्याच्याही कामाची सुरुवात नजीकच्या कालावधीमध्ये होईल. माझा प्रयत्न राहील की 3 वर्षामध्ये ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे तयार करणं. चौथं, वसई विरार अलिबाग कॉरिडॉर, अशा 4 गोष्टी झाल्या की आपोआपच प्रदूषण विरहित वेगवेगळ्या उद्योगाला मान्यता मिळेल.
कॉरिडॉर.